अरे काय लाका लय दिवसात ना भेटतो, काय गाठ भेट घेत जा कवा तरी मित्रांची. तिला का लग्न झालं तिला का फारच मित्र बित्र सगळी सोडूनच दिली तू.
अरे मित्र सोडून नाही दिले.
मग?
तू हिंडतो गावात, लग्न बिग्न कर जरा, परपंच लागशील जरा, नीट राहशील.
कोण? अरे काय लग्न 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 तर करायचं रे, पण कसं मनाच्या मनाजोगत्या पुरी सोबत झालं ना जरा मज्जा असते लग्नाच्या, एन्जॉय घ्या.
मना जोगतो मना जोगतो जरा गावाला येडा आणला ना तो.
कुणाला?
मग?
तसं एक पाखरू आहे बरं का डोळ्यात माझ्या.
आहे काय नवीन?
हा, मग विषय फार समोरच आलंय.
ठीक आहे.
हा इथे. ऐ, वहिनी तुझी.
काय?
वहिनी नमस्कार.
हा मग.
प्लीज लांब हो आणि लांब होऊन बोल.
ए अरे लांबच म्हणते तिला काही.
का लाजत आहेत काय मला?
काय रे, दरवेळेस मी जात असते ह्या रोडनी, दरवेळेस तुम्ही माझा रस्ता अडवता का बरं? मी काही बोलत नाही म्हणून तुम्ही फायदा घेता का त्याचा?
अगं बाळा, तुझा फायदा घेऊ का आम्ही? माझं तुझ्यावर किती प्रेम आहे माहितीये का?
तुला म्हणलं ना मला हात नको लावू. आणि प्रेमाचं ना माझं नाही तुझ्यावर प्रेम, तुझं असेल माझ्यावर.
अहो. वहिनी, वहिनी लय संस्कारी दिसते तो.
अरे संस्कार.
वहिनी? अरे वहिनी नाहीये तुझी मी, कळलं का? माझं नाव मानसी, मला मानसी बोल.
लाज येते बा, लाज येते तुला. हा. किती प्रेम आहे आमचं दोघांचं एकमेका माहिती का? असे गपचूप गपचूप गोल.
हे बघ, आधीच माझी तब्येत ओके नाहीये, तर तू मला जास्त त्रास नको देऊ.
अरे इकडे बाहेर गेल्यावर तर लय गुलू गुलू बोलती, आता काय होतंय मग? आता असं लोकांपुढे जरा असं बोलत जा प्रेमाने.
ए हॅलो, बावळट का तू?
वहिनी तुम्हाला राग येतोय? वहिनी
राग नाही ना तर काय होणार मग?
अरे आपल्याला लग्न करायचंय बाळा.
काय लग्न करायचंय? मला नाही करायचं. आणि तुझ्यासारख्या टुकार मुलाशी का लग्न करू मी? मला माहिती आहे ना किती पोरी फिरवतो तू.
ऐ तुकार बिकार म्हणायचा संबंध नाही. ए, एकाच भाषेत सांगतो आणि शेवट सांगतो, लग्न करणार ना तर तुझ्याच सोबत करणार हा?
हे बघ, तुझ्यासोबत मी लग्न नाही करणार, अजिबात नाही करणार. त्यापेक्षा मी ना विहिरीत जीव देईन.
विहिरीत जीव देशील?
हा.
अगे तुझ्यासारख्या अशा गावात अशा लय नाही मागे इच्छा याला, पण कसं आहे माहितीये का, गावात तुझ्यासारखा अँटिक पीस नाही ना.
त्याचा जीव गुतलाय रे तुया.
हा म्हणून.
हे बघ, मग अँटिक पीस आहे ना, हा तुला भेटणार पण नाहीये.
त्याचा का?
कोणता?
उगाच आशा नको करू.
अरे
लय काळजात अशी ही करते रे माझ्या.
त्याला आहे ना काल पण पुरींची कमी नाही, आज पण नाही आणि उद्या पण नाही, पण जीव गुतलाय तुझ्यात, त्याच्यामुळे ते
हा. तिला कळत नाही काय गोष्टी.
हा, त्याचा गुतला असेल माझ्या जीव, पण माझा नाही ना गुतला त्याचा जीव.
अगं गुतून घे बाळा.
अय, नीट राहायचं काय, जसं आलायस ना तसंच जायचं.
थोडं थोडं प्रेमाने बोल, बोलतो ना आपोआप.
हा मग.
नाही बोलत मी प्रेमाने. आणि हे बघ, तर तू बोलतोयस मला, परत बोलले ना तर मुस्काटच फोडीन तुझं.
ए, मुस्कान.
ए, आलाय.
ए म्वा. अगं तिला ना एक दिवस अशी गाठीतो ना कोपऱ्या कोपऱ्यात, तिला कार्यक्रमच लावतो मी. कसं आहे?
मला कुठं जवळ वडितो मग तिला वड की.
तिला थोडा जाऊ दे, चल आपलं जायच्या गावात.
बर चल, पटणार आहे चल.
मागं जायचं तिच्या नको ना.
नको काय राडा घालतो, पटणार आहे, गोडीत घे थोडं.
हा, चल बरं झालं.
काय होते नुसतं 17 बाऱ्या येतात बसतात मोबाईल घेतात. पोरीचं काय काळजी आहे का नाही तुम्हाला तुमच्या बहिणीची?
मग काय तिचं करते, कॉलेजला जाती येती, ती करते अभ्यास, हाय हुशार, शिकती.
हुशार कशाचं, जान जवान पोरगी आहे, लग्न करून टाका म्हणते मी. एका दिवशी काय कुटाणा झाला काय करता तुम्ही?
अरे आपण मस्त म्हणून लग्न करायचं. उद्या आबाला विचारलं, आबा काय म्हणते, तुम्हाला माहिती पोरगी जड झाली काय?
नाही जडच नाही हो विषय. कसं असतं माहिती का, जान जवान लेकरू आता इकडे तिकडे हिंड नाही सोपं नाहीये.
नाही, हाय तुझं म्हणणं बरोबर आहे काय.
उग गेली इज्जत गावात तर कुठून कमवणार? एक तर इतके दिवस झाले कमवली आपण, आणि त्यात अजून गेल्यावर काय करता?
हम्म. नाही, काळजी वाटतीच म्हणायला.
मग
नाही समजा, पण काय समाजात चालल्यात लय मस्त अशा वाट.
हळूच.
ते का आले आबा, या आबा.
स्वयंपाक झालाय,
झालाय, या बसा.
बसा.
काय म्हणताय?
काय नाही, ती म्हणत होती मानसीच चाललंय म्हणलं तिचं कॉलेज, तर ती म्हणत होती लग्न करून टाकू, तू एखादा नोकरीवाला.
आहे ते सुनबाईचं बरोबर आहे. जो जो एक एक ऐकाय भेटते.
हा, समाजात आता आपण बघतोच नाही.
पण ते का ते ऐकते खरं, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, उलसक शिकायचंय म्हणते, मी शिकायचं. मग आपल्याला वाटतं आपल्याला काही दुसरा खर्च पाणी नाही.
नाही, तिचा खर्च आपणच करू आणि एखादा नोकरीवालाच पाहू ना.
बरं लग्न झाल्यावर बी शिकतात ना पोरी आजकाल, असं नाही की लग्न झाल्यावर नाही शिकता येत.
हा, काय अडचण नाही. खर्च आपण करू तिचा शिक्षणाचा. फक्त तिच्या नवऱ्याची इच्छा पाहिजे, मग ते शिकवलं पाहिजे तिला.
बघ बघ एखादं चांगलं स्थळ बघ.
तर बघतो मी बघायला काय स्थळाला उता आलाय, चांगली चांगली भरपूर स्थळ येत.
नोकरी पाहिजे असलं पोरग जीव लावला म्हणजे झालं, त्याला काय.
हा, चांगलं पाहू एखादं स्थळ. आहे मा एक दोन ते स्थळ आहेत नोकरीला आहेत, पोरं बी चांगली येत, निर्व्यसनी येत, सगळ्या गोष्टी बी. पण नुसती नोकरी असून बी नाही चालत ना, शेती पाहिजे थोडीफार.
लोकांच्या नजरा एक तर चांगल्या नसतात.
जाऊ दे, आता काय होईल, शिवबी नोकरीला आहे त्याच्यामुळे आता त्याच्यात त्याची ओळखी पाळखी इकडे तिकडे एखादं फील्ड एखादं बघेल नोकरीदार पोरग.
हा हा, फील्ड मध्ये आहेत. हा.
चल, स्वयंपाक झाला.
चालतंय, चला जेवायला.
हा, चला.
चल, तुमची वाटच बघत होतो आम्ही.
नाही, मी काय जेवलो, तुमचीच वाट बघत होतो. चला चला जेवून घेऊ. ए मानसी, मानसी,
बोल ना दादा. काय रे?
काय करते आज कॉलेज नाही?
अरे नाही, कॉलेजला जाऊन आले मी मगाशीच.
आले का? हा हा, मी रानात गेलतो.
हम्म. हम्म.
एक स्थळ पाहिलंय तुला लग्नासाठी.
माझ्यासाठी?
हम्म.
अरे पण तुला म्हंटल ना मला शिक्षण पूर्ण करायचंय.
अरे पण आहे ना, तो शिकवायला तयार आहे ना, बँकेत कामाला आहे आणि तो शिक्षण तुझं करायला काय हरकत नाही.
हम्म.
तो म्हणतो चालेल, मला काय हरकत नाही शिक्षण पूर्ण करायला. हम्म.
बरोबर आहे तुझं.
हम्म.
बरं ठीक आहे, जाऊन दे. तू ज्या मुलाशी म्हणशील त्या मुलाशी मी करेल लग्न.
नाही नाही, मी त्या मुलाला बोलवलं इकडं आज पाहायला, तो स्वतः पाहून घे, बोलून घे.
हम्म हम्म. चालेल. तसंही तू माझ्यासाठी काही कोणता निर्णय चुकीचा घेणार का?
आहे की नाही? हा.
विचार करूनच घेणार.
का नाही आला का नाही यायला पण होता आतापर्यंत.
फोन लावायचा आलेच,
येतीलच ते.
हो, राम राम.
फोनच लावायचा होता.
मला लागेल.
हे नमस्कार.
ते प्रशांत सर. बँकेत मॅनेजर आहेत.
अच्छा.
हा, होय, बहीण माझी.
हं.
हे का?
हम्म.
बर.
अच्छा.
मामांची
यासाठीच बोलले होते का?
हा, आपला विषय झालता लग्नाचा मग त्याबद्दल.
हं.
हा, चालतंय, काय अडचण नाही.
तुम्ही BCom मध्येच सगळं शिक्षण केलं का?
हो.
हम्म.
अच्छा.
मान्य मॅनेजर आहे मी.
छान.
2 वर्ष आले नोकरी करतो.
मी सायन्सने शिक्षण करते आणि पुढे जाऊन डॉक्टर व्हायचंय.
हा का?
हो.
बरं. चालतंय, मला काय हरकत
मी मामांना बोलून आणते.
हं.
हा हा, आणि चहा पण ठेव.
हो.
<chuckles> तुम्हाला काही हरकत नाही ना पुढे जाऊन मी शिक्षण केलं तर?
हा, नाही ते मी बोललोय बोललोय, ते सगळं बोललोय.
नाही. काय शिक्षण करायचं तेवढं मी करेल.
हं.
शिक्षणाला काय अडचण आली तर मी आहेच ना. हम्म.
ते तर आहेच दादा तू.
हम्म. बाकीचं काय मग पुढलं तुमची एकमेकाची पसंती असेल तर काय पुढल्या आठवड्यात आपण एखादं कार्यालय बुक करू आणि उरकून टाकू लग्न, आहे का नाही?
चालतंय.
<chuckles> हं.
हम्म.
बाकी काही विचारायचं असेल तर विचारून घेऊ
नाही,
हा.
शकता.
सांगितलं नाही यांनी मला सगळं सांगितलं. काय अडचण नाही मला.
हं.
आता काय ते पहिल्यासारखं पगा पगीन ती काय ती सिस्टीम काय त्याला म्हणजेच नाही.
हा, ठीक आहे.
पाहुणे परत यायची आणि जायची तिथे कसं काय नाही, डायरेक्ट आपण हॉलमध्ये एखाद्या आणि करून टाकू.
हम्म.
बरोबर आहे दादा तुझं. घरी कोण कोण असतं?
घरी आई वडील असतात, पण ते गावाकडे असतात. आता मी नोकरीसाठी इकडे, त्याच्यामुळे मी एकटाच राहतो इथं.
हं.
पण घरची परिस्थिती आहे म्हणजे बऱ्यापैकी बरी आहे.
काय नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्रीगोंदा बँकला
हम्म.
हा का?
आणि तू तिथंच कॉलेजला आहे.
हा हा.
हा, त्याच्यामुळं म्हणजे सगळ्या गोष्टी पाहूनच हे केलंय मी.
हं, हं, हं.
तुला बी जायला यायला सोपं आणि त्यांना बी अडचण नाही काही, अशा हिशोबाने.
<clears throat> काय नाही. आणि परिस्थितीचं काय हो, एकामेकांच्या साथीने तिथं सुधारतेच.
हम्म.
हम्म. आणि सहकार्य करायला आहेच ना मी.
ते तर आहे. हा. दादा कुठे चाललाय?
हम्म.
दादा आहे.
हम्म.
<chuckles>
चालतंय. मग बघा मग पुढच्या आठवड्यात जरा.
हम्म.
मग तुम्हाला पसंत आहे ना मी?
हो, मला पसंत आहे.
आबा बहुतेक रानात गेलेत का नाही, बोलायला गेली इकडे गेली.
हा.
मला
चालतंय.
बरं चला मग आपण हॉटेलच घेऊ, तिकडे गावात घेऊ चहा पाणी. हं? थांब घरात मी तू बोलतो मी आबांशी, आबांशी नाही तू बोलून घे.
बरं हो.
हा.
<chuckles> मुलगा तर चांगला दिसला. दादा जो माझ्यासाठी निर्णय घेईन तो चांगल्यासाठीच आहे. <chuckles>
बरं झालं एकदा लग्नाच्या सगळ्यातून बाहेर पडलो.
लग्नाचा हा
मग काय माणसं चांगली बिली जाऊ द्या, त्या माणसाची घरची परिस्थिती आहे ना अजून पण आता आहे ना.
व्यवस्थित झालं लग्न बी, सगळे पाहुणे राहुळे हे मानपान. हा हा. मुलगा चांगला आहे आपल्याला, बाकीची घरच्यांची काही घेणं नाही.
कष्ट
आणि शिवाय सर्व्हिसला आहे.
हा
कष्टाळू पोरग हे, निर्व्यसनी आहे, मग काय मस्त दोघं बी आता तिला शिकवलं तर ते बी उद्या नोकरी लागेल, काय लागेल तर घरदार होईल तिकडे शेतीवाडी घेतील गावाकडे.
हा हा आहे, शेतीवाडी बी आहे त्यांना. आता मला एक अशी अडचण आली, आता कंपनीतून मला बाहेर पाठवणार गुजरातला महिनाभरासाठी किंवा 20 दिवस महिनाभर लागेल.
बरं झालं आता. काय बरं काय झालं? अर्र, असं होय.
हा, कंपनी कंपनी थ्रू पाठवतात म्हणलं जावं तर लागणारच आहे. 2-4 जणांची टीम आहे.
एक काम कर मग, हिला बी घेऊन जा, येताना फिरून जरा तिला.
आता इथं माझी माझीच पंचायत तिथं राहण्याची याची. नवीन ठिकाणी कसं ऍडजस्ट होणार हो? पण आम्ही दोघं तिघ जण आहेत. आम्ही आता याच्यात म्हणजे याच्यात राहणार असतो एखादा रूम बिम घेऊन.
काय व्हायचं आता ह्या लेकरामुळे तुम्हाला बी कुठे फिरायला हिंडायला जात नव्हतं. मग आता हाय थोडस मोकळी तर मला काय कुठे बी खाईन 4-8 दिवस.
नाही नाही नाही, तुम्हाला बी.
मला पण यायचंय हो.
अरे तुला यायला काही नाही, पण तिथं आपल्याला जायचंच मुळात महिन्यासाठी 15-20 दिवसासाठी. आणि आम्ही चौघ जण येते. आम्हीच एखादा रूम पाहणार कुठेतरी राहणार, राहायला सोय होणार. पण त्यातून अडचण अशी आहे, तिथं नवीन ठिकाणी गेल्यानंतर कंपनी इथे जमत होतं फोन बिन कंपनी करायला. तिथं कामावर असल्यानंतर काही फोन बिन म्हणजे फोन स्विच ऑफच ठेवावा लागेल. मला काय फोन करता येणार नाही तुम्हाला, तुमचा लागायचा नाही.
आपण तू ध्यान करून करत जा. आमचा समजा नको बाबा, निदान मला काय आला नाही आला, तुझी खुशालीला सांगितलं की ते मला सांगेल, दुसरं काय.
मी करत जाईल फोन. हा हा हा, मी फोन करीत जाईल तुम्हाला.
एक काम कर आता, त्याचं कंपनीचं काम आहे ना.
त्यांचं असं असं प्रत्येक वेळेस तसंच नाही.
अरे त्यो आला ना परत मग हे सुट्टी टाक 4-8 दिवसाची आणि तिला घेऊन जा फिरायला लेकराला.
त्याच्यामुळे मी तुला सांगितलं नाही. आल्या परत काय मग इथंच आहे परत.
हम्म.
हा बरं, परत 4 दिवस सुट्टी टाक, मग परत 8-10 दिवस सुट्टी देणारच आहेत ना आम्हाला. तिकडून आल्यानंतर.
कधी जायचंय तुला?
निघालोय मी आता लगेच, बॅग वगैरे भरून ठेवली.
असं होय.
हा,
म्हणून तुम्ही मला सांगितलं नाही का?
मला आबा आल्यावर सांगा तुला, तू ऐकलं नसतं एकटीने.
सांगत जाणार मग आता ते तुमचं असंच नवरा बायकोचं कसं मस्त असावं का नाही, असं एकमेकाला सगळ्या गोष्टी.
तुला काय बनवतो, बॅग बिग भरून ठेवलंय मी म्हणल्यानंतर जायचं बा.
कधीच नाही सांगत कोणत्या. तर मला काय माहिती तुम्हाला कुठे जायचंय.
नाही तिकडे चाललंय.
चला अरे माही ना, चला आता त्याच्या जोडीदार वाट पाहत.
पण आबा मी येतो, टाइम झाला, आणि काळजी घ्या तुमची. हा, आणि आबांना टायमा टायमाला जेवण वगैरे देत जा.
हाय चारात लोक तुम्ही. हो, जीव जीव लावतो लेकरू मला.
हं? हा
चल तुझी काळजी घे, फोन करत जा.
हा.
अहो, हे घ्या पाणी. लय लवकर आला हो ऑफिस वरून.
हा ना, जरा गणगण होती.
तेच तर टेन्शन मध्ये दिसू राहिला तुम्ही. काय झालंय?
बँकेत एक घोळ झालाय.
घोळ?
हम्म.
कसलं घोळ?
5-6 लाख रुपये गायब झाले बँकेतले.
आज 6 लाख रुपये? अरे देवा.
आता नेमकं मॅनेजर मी असल्यामुळे सगळा संशय माझ्यावर आहे.
अहो पण तुम्ही काय केलंच नाहीये.
काही केलं नाही, पण आता वॉल्ट सगळं माझ्याकडे असतं ना, त्याच्यामुळं सगळ्यांचा संशय माझ्यावर आता.
अरे देवा, हे तर अवघडच झालं. कॅमेरे वगैरे चेक केले का?
आता चालू आहे इन्क्वायरी, पण तरी बी सगळ्यांना असं वाटतंय की मीच घोळ घातलाय. पण हे बघ आता, हे सगळं घोळ समोर येऊस्तोवर किंवा ते आरोपी समोर येऊस्तोवर मला एक वेळ जेलमध्ये पण जावं लागेल.
जेलमध्ये?
त्याला पर्याय नाही आता.
अहो तुम्ही जेलमध्ये गेल्यावर मी काय करायचं? आ, कोणाच्या तोंडाकडे बघून जगायचं?
तू आता स्वतःला सांभाळ. आणि त्याला काहीच पर्याय नाही. आणि जर मी कुठं पळून गेलो तर सगळा संशय माझ्यावरच येईल. त्याला समोर जावं लागणार आहे आपल्याला.
अहो पण आता तर
जर स्वतःला सिद्ध करायचंय म्हटल्यावर एवढ्या गोष्टी आपल्याला पार करावं लागतात.
बरोबर आहे तुमचं. नाही सोडणार मी तुमची साथ. मी साथ देईन तुमची. तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी एक काम करते, माझ्या गळ्यातलं ना मंगळसूत्र मोडते आणि त्याच्यातून आपण चांगला वकील बनवू आणि मग सगळं व्यवस्थित होईल.
तू एक काम कर, हा तुझ्या वहिनीला आणि दादाला त्यांच्या कानावर घाल.
हो.
ते काहीतरी एक तर मग तिकडं तरी नाही मग त्यांना एकदा बोलवून घे.
हा, आणि तुम्हाला माहितीये, दादा नक्की काही ना काहीतरी मदत करेन. त्याच्या पण खूप ओळखी आहे, त्याच्यातून चांगला वकील बघन तो.
ठीक आहे, चालतंय.
आणि टेन्शन बेन्शन घ्यायचं नाही हा.
तू स्वतःला सांभाळ फक्त मी नसल्यावर.
हो बरं, चला थोडस खाऊन घ्या, बरं वाटतं तुम्हाला.
सुधर.
चल.
चल.
दादा, वहिनी, दादा.
काय झालं?
वहिनी.
काय झालं?
अगं आमचे आमचे यांना पोलिसांनी नेलं ग जेलमध्ये.
पोलिसांनी नेलं?
हा, बँकेमध्ये घोटाळा झाला अगं 7-8 लाखाचा.
बाई, तुझा नवरा तरी दिसला भोळा भाबडा आणि लय चांगला दिसला बाई. हा एवढा फ्रॉड करणार निघला?
नाही ग वहिनी, त्यांनी काय नाही केलं. अगं त्यांना गुंतवलं याच्यामध्ये कोणीतरी.
कशाचं काय गुंतवलं चोरटा भामटा?
नाही नाही, ते तसे नाहीयेत ग, तुला पण माहितीये ना किती साधे आहेत ते.
हा मग तू कशाला आली आता इथं?
अगं ते चांगला वकील बघायचा आहे, तर त्याला थोडेफार पैसे कमी पडतायत, त्यासाठी लाग.
पैसे?
हा.
पैसे तर नाहीये, आणि राहिलं साहिलं तुमचा भाऊ पण घरात नाहीये, ते तिकडे महिन्यासाठी एक महिन्यासाठी गेलेले आहेत. किती असं तुझ्या नवऱ्याने घोटाळा केलाय?
यांनी घोटाळा नाही केला, त्यांना गुंतवलं आणि 5-6 लाखाचा झाला घोटाळा.
5-6 लाख? बाई तू आहे ना इथं थांबू नको बाई, आम्हाला गावातले लोक नाव ठेवतील, म्हणतील यांच्या घरातला जावई चोर आहे चोर आहे म्हणून आम्हाला पण लोक हाकलतील. ते तू निघ इथून.
अगं वहिनी असं काय करते ग, तुमच्याशिवाय आहे तरी कोण मला? मी तुमच्याकडेच येणार ना मदत मागायला.
मदत बिदत काय मागू नको, आणि माझ्या नवऱ्याचं बिलकुल नाव घेऊ नको ग बाई, नाही तर माझ्या नवऱ्याला पण पोलीस धरून नेतील.
अगं तसं काहीच होणार नाही अगं, ह्यांचा काही दोषच नाहीये, फक्त ह्यांना सोडायचंय सगळ्यामधून, म्हणून मला वकील बघायचंय चांगला.
मला मला काय माहित नाही, तू निघ इथून. तू आणि तुझा भाऊ पण इथं नाहीये, ते राजस्थानला गेलेले आहेत, ते आल्यावर ये तुझा.
अगं वहिनी अगं नको ना ग.
हे एवढे फ्रॉड लोक आहेत बाई ग, परत येऊ नको आमच्या दारात.
अरे अरे, अरे, काय झालं का काय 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 झालं एकदा सांगशील का नाही?
बाबा, माझ्या नवऱ्याला पोलिसांनी नेलं हो जेलमध्ये.
काय झालं असं पोलिसांनी न्यायला? काय भांडणं किरकिरी केल्या?
हो, बँकेमध्ये घोटाळा झाला हो 5-6 लाखाचा, आणि सगळा आरोप त्यांच्यावर आला आणि म्हणून त्यांना नेलं.
राम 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 राम. आता एक काय, अरे पण तुझा नवरा तर नाही असं करू शकत बा चांगला.
हो बाबा, मला पण माहितीये माझा नवरा असं नाही करू शकत, पण त्याला गुंतवलं हो काही माणसांनी त्याच्यामध्ये.
नको रडू, करू काहीतरी आपण.
अहो.
आता तू दाद्याला, दाद्या तिकडे त्याच्या बायकोकडे, त्याला त्याला समजलंय का?
त्यांच्याकडूनच आले आता.
अरे घरी गेलती तू?
हा.
मग काय करते, मदत म्हणली का करते का काय करते?
दादा गेलाय गुजरातला, वहिनी होत्या घरी. त्यांना म्हटलं वकील बघायचाय, थोडे पैसे कमी पडताय तर थोडे पैसे द्या म्हणून.
हा हा.
पण नाही हो, नाही मदत केली.
नाही दिली. जाऊ दे, मी करतो काहीतरी. जाऊ दे, आता त्या दादाने फोन केला असता तर ते तिकडं फोन लागत नाही, फोन उचलत नाही तो. आणि यायला बी लय वेळ आहे. करू आपण काहीतरी, नको टेन्शन घे. वकिलाकडे गेली ती?
नाही ना, पैसे कमीत म्हणून कोणच नाही नाही करताय सगळे.
मी करतो काहीतरी, पैशाची व्यवस्था करतो.
हा.
जा तू जा,
लय उपकार होते बाबा खरंच.
करतो मी, जा. वकिलाला म्हणावं करा मदत, पैसे आम्ही तुमचा अजिबात एक रुपया नाही ठेवणार. आलो मी, पैशाचं काहीतरी नियोजन करतो ना, आलो.
हा. हो हो बाबा.
चल जा.
हा.
धर, लवकर धर, धर.
तिला आज काय सोडू
ए, लवकर धर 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 लवकर धर. धर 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 धर. याला धर, जाऊ दे.
आता सोडायची नाही तिला.
आलो, ही नाही नाही नाही, जाऊ दे.
घे वर.
कुणाला?
घे लवकर घे.
वर घे. ए, अरे, ए, अरे, पळाली, अरे पळाली.
हे बघ, धर तुला, तुम्हाला नाही, मी जीव देईन पण
माग हो, आम्ही काय करीत नाही तर.
अरे तुला जगू बी देणार नाही, मरू बी देणार नाही, तू झाली तर माझीच.
नाही होणार मी तुझी, मी जीव देईन पण तुझी होणार नाही.
अरे माग होतो.
अक्षय, तुला एकदा सांगतो, शेवटचं सांगतो, तुला जगू बी देणार नाही, मरू बी देणार नाही, झाली तर माझीच.
मी तुझी काहीच नाही होणार.
अरे अरे अक्षय, अरे ही उडी उडी मारली ना.
अरे मेली ती.
अरे पावसाने काय अवघडच केलंय बा पाऊस हे.
लईच वैताग आणला ह्या पावसाने, नुसती बुळबुळ बुळ.
लय म्हणजे लय.
अहो.
अरे कोण आहे रे ती?
अहो, ती पोरगी पडली की खाली.
अरे कोण पडली? ही दोन पोरं कोण आहेत?
चला कोणी बघायचं.
चल पटकन बघ कोण आहे ते.
अयो, आता काय
उडी टाकली रे वर.
अयो अयो,
अयो,
अहो, मेली की.
ते दोन पोरं कोण होते काय की गेले काय?
गेली. कसला उद्योग केला.
ये बरं इकडे, ये इकडून ये. अरे लई अवघड झालं.
ही आत्महत्या नाही वाटत भाऊ मला तर. ती एक त्याच्यावर सावकाराचं ते पोरगण तीन होतं, वरती दोघ जण होती.
हा, ती दोघ जण. आणि ती दोघ जण हिलाच बघून पळत होते.
हिलाच बघून पळते ती, दोघ जण पळताना बघितली म्हणून मी.
आता हो, काहीतरी सांगावं लागन गावात.
अवघड झालं. मग काय तर.
अरे इथं माझी पोरगी आहे.
अयो.
तुमची पोरगी होय?
मग काय, अर, काय झालं हिला?
होय.
वरून उडी टाकली तिने.
आव, वरून उडी टाकली.
कुठे टाकली?
हा.
हा.
अरे गेलं रे लेकरू, गेलं माझं लेकरू गेलं रे.
काय झालं बाबा?
अरे
मानसी, मानसी, अरे मानसी,
तुझा नवरा जेलमध्ये गेला आणि त्या संधीचा फायदा सावकाराच्या पोराने घेतला बघ रे तुझ्या
दोघ जण पळताना आम्ही बघितले, दोघ जण पोर होती, सावकाराचं पोरग होत ती.
दोन पोरं होती इथं.
काय मानसी तू? अरे तुझ्या बाप अत्याचार होणार होता म्हणून आत्महत्या केलेली तिने लेकरांनी रे.
ती पोरं तिच्या मागच होती काय नो.
फार खचून गेलती रे पोरगी. तुझा नवरा तुझ्यावर आरोप आला रे चोरीचा.
मी घरी गेला समजलं होता बाबा मला हे, म्हणून बघत हात इकडे दिला.
अरे लेकर तुझ्यासाठी पैसे आणले होते. अरे तुझ्या बायकोकडे येऊन गेली पोरगी, तुझ्या बायकोने मदत नाही केली तिला.
अयो, काय करू आता मानसी उठ ना.
पैशासाठी रे फिरत होता लेकरू रे.
लय वाईट झालं.
ऐक रे, त्या सावकाराच्या पोराला सुट्टी देऊ नको बघ आपल्या लेकराचा पाहिजे रे.
हिला ना कोणातरी
अरे रे लेकरा,
आता काय हो उपयोग दवाखान्यात नेऊन तिला.
अरे तुला म्हणलं जरा मी येतो पैसे घेऊन. तुझा बाप तुझ्यासाठी पैसे घेऊन आला होता ना. ए माणसी उठ ना.
आबा, काही होऊन द्या, एकर गेला तरी चालेल, पण त्यांना सावकाराच्या पोराला चक्कर आणली ना तिथून पुढं
नाही, ते माझं तुम्हाला काय जरी त्याला साक्षीदार मी आहे, त्याला गुतवायचा म्हणला ना
शेवट माहित.
चला लेकराला घरी घ्या चला.
मी साक्षीदार आहे, त्याचा काटाच करतो. हा, ह्याला घरी घ्या, चल.
चला आता इथं वेळ घालून काहीच उपयोग नाही.
हिला घ्या, धर डोकं धर.